आता महंतांनी एक वक्तव्य केलं होतं बा, मुस्लिम धर्मगुरू जे आहेत त्यांनी 6 वर्षापूर्वी लग्न केलं होतं. अशा प्रकारचे वक्तव्य प्रसाद उमटतं महाराष्ट्राभर, कसं पाहता तुम्ही?
कुठल्या महंतांनी काय बोललं याच्यावर बोलण्यापेक्षा माझ्यावर सुद्धा आध्यात्मिक पगडा खूप मोठा आहे. संतांच्या समाधीच्या समोर नतमस्तक होण्यासाठी, विचाराच्या समोर नतमस्तक होण्यासाठी मी नेहमी नेहमी जात असतो. आणि संतांनी आम्हाला काय शिकवलंय तर माणुसकी जपली पाहिजे. दुसऱ्या समाजाबद्दल, दुसऱ्या धर्माबद्दल कुठेही अपप्रचार हा केला नाही पाहिजे, चुकीच्या गोष्टी बोलल्या नाही पाहिजे, लोकांना मदत केली पाहिजे, कुठलाही भेदभाव न करता. हे आमच्या सर्व संतांनी आम्हाला तरी सांगितलेलं आहे. आणि महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं, ही संतांची भूमी आहे. अशा या भूमीमध्ये द्वेष करणारं एखादं वक्तव्य जर कोणी करत असेल तर हे आपल्या संतांच्या विचाराला सूट न होणारं, नाहीतर योग्य न वाटणारं वक्तव्य असेल असं मला वाटतं.
लाडकी बहीण योजनेचा महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात प्रचार करत आहेत. अजित पवार हे प्रचार करतात, त्यांच्या याच्यावर फक्त गुलाबी शर्ट आणि त्यांचा फोटो असतो, बाकी कुणाचे फोटो नसतात. आणि दुसरीकडे मात्र एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांचे बॅनर असतात. येणाऱ्या काळामध्ये अजित पवार सेपरेट लढते असं वाटतं का?
तिन्ही पक्षामध्ये काय अलबेले असं नाही, वाद आहे याबद्दलची चर्चा आता सामान्य लोकांमध्ये पण सुरू झालेली आहे. फाईल पास करत असताना दादांची पहिली सही केली जाते. आता उपमुख्यमंत्री दोन असले तरी पदं तर समान आहेत, पण मग दादांची सही झाल्यानंतर परत दुसऱ्या उपमुख्यमंत्र्याची सही कशाला आपल्याला लागते? मग मुख्यमंत्र्यांकडे जातात आणि मग या फाईल सगळ्या अडकवल्या जातात, नाहीतर त्याच्यामध्ये वेगळ्या प्रकारचं राजकारण होतं. आता लाडकी बहीण योजनेच्या बद्दल सुद्धा मुख्यमंत्री म्हणतात की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, दादा म्हणतात माझी लाडकी बहीण योजना, आणि देवेंद्र फडणवीस साहेब शब्द सुद्धा काढत नाही. आणि आपापले जे काही कार्यक्रम घेतात त्याच्यामुळे आपापल्याच नेत्यांवर कुठेतरी फोकस केलं जातं. याच्यावरून कुठेतरी कळतंय की येत्या काळामध्ये इलेक्शनच्या काळात तरी होईल, आता इलेक्शन झाल्यानंतर की हे सर्व पक्ष एकत्रित राहतील असं वाटत नाही. Thank you.